हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आपली गुरुपौर्णिमा आहे 10 जुलै रोजी. तर मी आतापर्यंत चॅनलवरती व्हिडिओ दाखवले की गुरुपौर्णिमेनिमित्त कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, पण त्या सगळ्या सेवा संकल्पयुक्त सांगितल्या. आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर त्या आपल्याला व्यवस्थितरित्या पूर्ण कराव्याच लागतात. तर आता आपण सांसारिक माणूस आहोत, आपल्याला जॉबचं टेन्शन असतं, आपल्या घरात लहान बाळ असतं काहींच्या घरात, किंवा वृद्ध व्यक्ती असतात, त्यांच्याकडनं बसून व्यवस्थितरित्या सेवा होत नाही, किंवा काहींच्या घरात अडचणी असतात की स्वामी सेवा केली तर चालणार नाही किंवा असं केलं तर चालणार नाही, किंवा संकल्पयुक्त सेवांसाठी बरेच नियम आपल्याला पाळावे लागतात की मांसाहार करायचा नाही. तर अशा छोट्या छोट्या अडचणी बऱ्याच जणांच्या घरात असतात आणि ते व्यवस्थितरित्या संकल्पयुक्त सेवा करू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते सेवेला सुरुवातच करत नाही. पण बऱ्याच अशा स्वामी सेवेकऱ्यांसाठी ज्यांना सेवा करण्याची इच्छा आहे पण ते या सगळ्या कारणांमुळे सेवा करू शकत नाही, तर बरेच जण म्हणतील की ताई आम्ही कशी सेवा करायची, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. अगदी 5 मिनिटाची स्वामी सेवा आहे जो रोज कधीही कुठेही बसून करू शकतो. याला सुतक, विटाळ, विरधी, तुम्ही आजारी व्यक्ती असाल, म्हातारे व्यक्ती असाल, तुम्ही काय म्हणता तुमच्याकडे लहान बाळ असेल किंवा आणि कुठलीही अडचण, तुम्ही जॉबला जात असाल किंवा तुम्हाला घर सांभाळण्याची काही जबाबदारी असेल आणि तुमच्याकडनं संकल्पयुक्त सेवा होत नसेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. या सेवेसाठी फक्त आणि फक्त 5 मिनिटं लागतील, कुठल्याही प्रकारचा नियम नाही. अगदी सुतक, विटाळ, विरधी जरी असेल ना तरीही तुम्ही सेवा करू शकता. तर ताई तुम्ही म्हणाल आता की ताई अशी कुठली सेवा आहे, कारण की सेवा जर असेल, विटाळ असेल, विरधी असेल, सुतक असेल तर आपण तर कुठली सेवा करू शकत नाही, तर तुम्ही असं कुठल्या सेवेबद्दल बोलताय? तर सगळ्यात महत्त्वाची आणि अतिउच्च कोटीची सेवा ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण करण्याला कुठल्याही नियमांचं बंधन नाही आहे किंवा आपण कुठल्याही गोष्टीसाठी बांधील नाही आहोत की आपल्याला हे याच वेळेला करावं लागेल, सकाळीच करावं लागेल, एकाच जागी बसून करावं लागेल, कुठलंही नियम नाही. स्वामींचं नामस्मरण म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला जितका वेळ मिळेल तितक्या वेळात तुम्हाला हे करायचं आहे. तर हे नामस्मरण तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही चपात्या करताना सुद्धा करू शकता, तुम्ही काय म्हणता घरातली आणि कामं करताना करू शकता, तुमचं लहान मूल असेल तर ते तुम्ही सांभाळून सुद्धा स्वामी नामस्मरण करू शकता, किंवा तुम्ही आजारी व्यक्ती असाल आणि खाटेवर खोळंबलेले असाल, तुम्ही उठू शकत नसाल तर तुम्ही झोपून झोपून सुद्धा महाराजांचं नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नोकरीचा व्याप असेल, उद्योगधंद्यांचा व्याप असेल आणि एका जागी बसून जर तुमच्याकडनं सेवा होत नसेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा तुमच्या दुकानात बसून, ऑफिसमध्ये बसून स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर असं सगळं आहे. किंवा तुम्हाला जर मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तुमच्या घरामध्ये, तर नामस्मरणाला कुठल्याही नियमांचं बंधन नाही. कारण की आपला जे डोकं आहे त्याच्यात जर महाराजांचे विचार आले तर आपल्या मनातून ऑटोमॅटिकच निघतं की श्री स्वामी समर्थ. तर त्याच्यामुळे नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे. तर आता बरेच जण म्हणतील की ताई आम्हाला गुरुचरित्र पारायणाची सेवा करायची होती किंवा संकल्पयुक्त स्वामीचरित्र करायचं होतं, पण या काही अडचणी आहेत, आमच्याकडे सुतक आलं आहे किंवा असं काहीतरी आलं आहे, आम्हाला गावाला जायचं आहे आणि मी नाही करू शकत. तर तुमच्या सगळ्या अडचणींवर उपाय आहे की तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता पूर्ण 11 दिवस. आणि 11 दिवसच काय, तर वर्षाचे 365 दिवस जरी तुमच्याकडनं कुठलीही सेवा नाही झाली तर स्वामींचं नामस्मरण तर तुम्ही करूच शकता. तर कशा पद्धतीने करायचं ते सांगते. तर सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही आंघोळ वगैरे करून फ्रेश झालं तर 5 मिनटं शांत आपलं डोकं ठेवायचं, एका जागी बसायचं आणि 5 मिनटासाठी का होईना मन एकाग्र करायचं आणि मनातनं फक्त नामस्मरण करायचं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. याच्यासाठी तुम्हाला जपमाळ घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला सकाळी शक्य होत नसेल, सकाळी तुमची घाई गर्दी होत असेल तर तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा बसून सेवा करू शकता. लक्षात ठेवा, तुम्ही चप्पल काढा नामस्मरण करताना सुद्धा. तर अशा प्रकारे तुम्ही जिथे कुठे असाल तर तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता. ही सेवा करण्यासाठी तर तुम्हाला वाचता लिहिता येणंसुद्धा आवश्यक नाही आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हा प्रत्येक स्वामी सेवेकराला म्हणता येतो. त्याच्यामुळे ही सेवा जर तुम्ही केली ना तर प्रत्येक सेवेच्या इक्विव्हॅलंट म्हणजे बरोबरीची सेवा आहे. या सेवेची बरोबरी तर कुणी करूच शकत नाही, इतकी महत्त्वाची महत्त्वाची सेवा आहे. जर तुम्ही कुठल्याही अडचणीत असाल, बघा आता छोटीशी अडचण सांगते मी माझ्या आयुष्यातली. तर माझं लहान बाळ आहे, तर कधी कधी ती रडते किंवा चिडचिडपणा करते, तर मला लक्षातच येत नाही की ही गोष्ट का करते किंवा तिला तर आपण सगळं व्यवस्थित देतोय पण बाळ का रडतं हे कळत नाही. आणि आपण फक्त नुसतं मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जरी म्हटलं ना तर पुढच्या एका मिनिटात ती शांत झालेली असते आणि ती अडचण दूर झालेली असते. तर हे फक्त रडण्याबाबतीतच नाही मी सांगते, तर जर तुम्ही परीक्षेला जात असाल, तुम्हाला भीती वाटत असेल तर नामस्मरणाने तुमची ती गोष्ट कमी होते. किंवा तुमचं प्रेझेंटेशन असेल आणि 2 मिनटं तुम्ही महाराजांचं नाव घेतलं, बघा तुमचं प्रेझेंटेशनसुद्धा ऑफिसमध्ये छान जातं. तर आपण स्वामी सेवेकरी आहोत, महाराजांचं फक्त नाव घेतल्याने सुद्धा आपल्या आयुष्यातले दुःख जे आहे ते कमी होतात, नाहीसे होतात. त्याच्यामुळे नामस्मरणाच्या सेवेला तर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. जर मी सांगितलेल्या आतापर्यंतच्या सेवेच्या व्हिडिओमधले कुठलीही सेवा तुमच्याकडनं जर नाही झाली तर ही सेवा तर तुम्ही आवर्जून करा, करा, कराच. आणि तुम्ही ह्या सेवेच्या खाली कमेंटच करू शकत नाही की ताई आम्ही ह्या सेवेला आम्हाला ही अडचण आहे आणि आम्ही करू शकत नाही. तुम्ही दिवसभरातनं 24 तास असतात, तर त्या 24 तासांमध्ये कधीही सेवा करू शकता. म्हणजे लिटरली तुम्ही आता झोपताय आणि झोपण्याच्या आधीसुद्धा नामस्मरण करू शकता. त्याच्यामुळे ही साधी सोपी सेवा तरी प्रत्येकाने करा आणि या सेवेसाठी तर तुम्ही कुठलंही कारणसुद्धा देऊ शकत नाही. अगदी महत्त्वाची सेवा आहे. बघा, तुम्ही महाराजांचं नाव जरी रोज घ्यायला लागलात ना तरी तुमच्या आयुष्यात असणारे सगळे कष्ट, दुःख, दरिद्री सगळं काही दूर होईल आणि तुमचं जे आयुष्य आहे बघा किती सुखद होतं आणि सुरळीत व्हायला मदत होते. तर आवर्जून ही सेवा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. महाराजांचे सेवेकरी व्हा, बघा तुम्हाला खूप फरक पडेल, तुमच्या आयुष्यात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि तुम्ही अगदी निर्धास्त व्हाल की कुणीतरी तुमच्या मदतीला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि आपल्या सेवेचे व्हिडिओ जे आहे ते दुसऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवत जा, जेणेकरून त्यांनासुद्धा महाराजांचं जे स्वरूप आहे ते माहिती होईल, ते सुद्धा सेवेकरी होतील आणि आपल्या या मार्गात येतील आणि त्यांचंसुद्धा आयुष्य सुरळीत होईल. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.